परराज्यातील लोकांना लुटणारे चोरटे जेरबंद, उपनगर पोलिसांची कामगिरी. परराज्यातील इसमाला लुटणाऱ्या तिघा संशयितांना उपनगर पोलिसांनी अटक केली असून दुचाकी, मोबाईल फोन आणि स्टीलचा चाकू असा 15,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. संतोष कुमार बसियाल असे लुटमार झालेल्या इसमाचे नाव असून दुचाकीचे पेट्रोल संपले आहे असा बहाणा करीत संशयित अजिम मुश्ताक शेख 20 वर्ष, वडाळा नाशिक, अक्रम अशफाक पिंजारी वय 24 वर्ष, वडाळा गाव व एका अल्पवयीन युवक यांनी बसियाल यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्या खिशातील 2000 रुपये आणि 5000 QR कोडने मागून असा सुमारे 7000 रुपये काढून घेतले होते. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय फुलपगारे, उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, शशिकांत पवार, पोलीस कर्मचारी संदीप पवार, विनोद लखन, गोविंद भामरे, पंकज करपे, सूरज गवळी, गौरव गवळी, प्रशांत देवरे, जयंत शिंदे, सुमित गायकवाड, अनिल शिंदे आदींनी केली आहे.
19 सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये तीन इस्मांनी त्या ठिकाणी सम्राट सिग्नलजवळ एका व्यक्तीला त्या ठिकाणी लुटलं होतं. सदर गुन्ह्यातील गोपनीय माहितीच्या आधारावरती आणि काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती आमचे PI Shirsat साहेब आणि त्यांचे DB स्क्वॉडची पूर्ण टीम जी आहे त्यांनी त्या ठिकाणी सदर गुन्ह्यातील जे तीन आरोपी आहेत, ज्याच्यामध्ये अझीम मुस्ताक शेख, त्यानंतर अक्रम अशफाक पिंजारी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक, अशा तीन इस्मांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्याच्या तपासाने ताब्यात घेतलं. आणि ताब्यात घेतल्यानंतर फर्दर जेव्हा त्यांच्याकडं तपास केला, त्या तपासामध्ये सदर इस्मांनी MD ड्रग्सचं सेवन करण्याच्या अनुषंगानं हा प्रकार केलेला असल्याचं त्या ठिकाणी कबुली दिली. आणि त्याच्यातूनच पुढं जी आपण मगाशी जी प्रेस नोट आपण घेतली त्याच्यामध्ये फर्दर एक 5 ग्रॅम MD आणि त्याच्यानंतर आणखीन एक पुढे एक रेकॉर्डवरचा आरोपी, त्याच्याकडून आणखीन एक 5 ग्रॅम MD, अशा पद्धतीनं एकंदरीतच हा मालमत्तेविरोधी गुन्ह्याचा प्रकार आणि त्याच्यासोबत असोसिएटेड NDPSचा गुन्हा अशा पद्धतीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यातील एकूण तीनही आरोपितांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून जो गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल किंवा जो काही त्यांनी लुटलेला मुद्देमाल होता तो देखील त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध आम्ही या ठिकाणी कडक प्रतिबंधात्मक कारवाई देखील करत आहोत. धन्यवाद.